आजच्या मैदानामध्ये एक प्रेक्षणीय गाडी आली, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
लांब राहा. आजच्या मैदानाचं मी आयोजकांचं खूप मनापासून अभिनंदन करेल. खूप सुंदर असं आयोजन केलं होतं. छान गाडीही जमली होती. आम्ही आल्यानंतर अ, उजवीला नाव दिलं होतं, आम्हाला जोर दिला होता. पण कधी कधी गनिमी कावा तो मिलिंद पाटलाचा फिक्स असतो, तसा आमचा गनिमी कावा झाला. मी येताना चार बैल आणली होती. मला माहीत होतं उजवीला मी नाव दिल्यानंतर डावीला कोणतरी माझ्यावरती एकवीस हजारवरती फिरवाल, म्हणून मी दोन बैल अशी ठेवली होती. उजवीला जोर झाला झाला ती काढायचा मी ठरवलं होतं. मी दोन दिवसापूर्वीच अडोतीस किलोमीटर अडोतीस घंट्यापासून रनिंग केलेला असा बैल आणला आहे समोर मल्हार करून. ती गाडी पडली, पण आम्हाला काही दुःख नाही. पण या माझ्या वाघानं माझी माझी पाटील कुटुंबाची, आमची जेवढे ग्रुप आहेत, आमचा राऊत कुटुंब, आमचा मगर कुटुंब, आमचा भोईर कुटुंब, परत आमचा सावकार ग्रुप, सगळे आमचे ग्रुप, त्यांची इज्जत या वाघाच्या हातात होती. ती वाघाने आमची इज्जत आज पूर्ण महाराष्ट्रात ठेवली. आणि ज्या गाडीचे हरवण्यासाठी याचा जन्म झाला होता तो यांनी सिद्ध करून आज त्याचा जन्माचा काहीतरी पेड आम्हाला दिली यांनी आज वाघाने माझ्या.
अ, आजच्या मैदानाचं नियोजन कसं आलं? आज आपले किरण दादा पण सोबत आहेत, सांगा थोडं.
सगळे भाऊ सोबतच आहे. कुठली गोष्ट कोणाला सांगत नाही मी, पण ती करून कृत्य करून दाखवतो. तशीच घडली. बऱ्याच जणांचा विरोध होता का ती गाडी भेटणार नाही, मिलिंद थोडं थांबूया. मला जिद्द होती, आई गावदेवीचा माझ्यावरती आशीर्वाद होता, खंडोबाचा माझ्यावरती आशीर्वाद होता आणि माझ्या पर प पप्पांचा आमच्या सर्वांवरती आशीर्वाद होता. म्हणून आम्हाला माहीत होतं माझा भुंगा आम्हाला कुठंच यशस्वी ठरणार नाही आणि भुंगाने आम्हाला जे करायचं ते करून दाखवलं.
अ, मित्रांनो पाहू शकतात, अ, मागील ज्या मैदानामध्ये गाडी पळालेली पाखऱ्या आणि भुंगा, तीच गाडी या मैदानात पळाली. काय नियोजन ठरलेलं आहे?
सुंदर अशी गाडी पळते. मी प्रदीप भाऊ गीते, आपले शेवाळे आबा, त्यांची सर्व टीम, माझे सर्व सुट्टी मेकर, त्यांचे सर्व सु सुट्टी मेकर, परत पूर्ण कात्राप गावाची गीते फॅमिलीचं खूप मनापासून मी अभिनंदन करेन, कारण की जे माझ्या मला जे हवं होतं त्या गीते फॅमिलीमुळे माझ्याकडून सिद्ध झालं एवढं मी सांगतो. आणि माझ्या मित्रांच्या आणि भोंगा फॅनच्या सध्यातून सिद्ध झाले. यांचे जन्मभर मी कधीच उपकार उपकार विसरणार नाही.
अ, आज हे एवढे सारे फॅन्स आहेत, त्यांच्यासाठी काय सांगाल? खूप सारे फॅन्स आहेत.
ते माझे जीवाभावाचे आहेत. भुंगावरती प्रेम करणारा प्रत्येक भुंगा माझा फॅन, त्यांची काही अडचण असू दे, आजच्या नंतर भुंगाचं फक्त नाव घ्यायचा. रात्री त्यांनी बेरात्री मला फोन करू दे, भुंगाच्या नावासाठी मी त्यांच्या चोवीस रात रात चोवीस घंटे त्यांच्यासाठी मी तत्पर राहण्याचा प्रयत्न करेन.
अ, आज गाडीवरती एक आज गाडीवरती जॅकी थोडे वेगळेच बसलेले, काय सांगाल?
कसं असतो, मी बोललो ना गनिमी कावा करणं गरजेचं आहे. सगळ्यांना माहीत होतं पंकज माझ्या भरोश्याचा आणि माझ्या घरातला मेंबर आहे. पण कधी कधी कुठली तरी गोष्ट वेगळी करायला लागते. अचानक मी याला आपला शिव आपला पंकजला बस कुणालला बसून अचानक डिसिजन घेतलं. प्रदीप भाऊ आम्ही ठरवलं आणि अचानक बसवलं आणि त्यांनी जीवापाड गाडी हाकलली. त्याचा मनापासून मी धन्यवाद करतो.
अ, अ, जशी गाडी झाली तशी अ, भुंगाची देखील तब्येत विचारायला लागले, थोडासा ल- हे झाले, काय सांगाल?
लागलाय, पण त्याचे उपकार एवढे आहेत का पूर्ण आयुष्यभर बसवण्याची ताकद आमच्या पाटील कुटुंबामध्ये आहे. आजच्या नंतर तो नाही पळाला तरी चालेल, पण त्यांनी माझा जी जिद्द होती ती पूर्ण करून दिली.
आणि आजची शर्यत पाहण्यासाठी आपले आज बरेचसे मंडळी आले.
दादा हे आमचे व-
माझी इच्छा होती का ही शर्यत मिलिंदनी कधीतरी करायची, ती आज त्यांनी पूर्ण केली माझी इच्छा.
दादा गेल्या सहा महिन्यापासून दादाच्या अं, म्हणजे क करिअरमध्ये दादा पंचवीस वर्ष तीस वर्ष झाले नगरसेवक स्वतः आहे. पाटील कुटुंबातला सगळ्यात मोठा सदस्य बा बाबांच्या नंतर दादाचा आशीर्वाद आमच्या मागे आहे. दादा आज पण आम्हाला मिलिंद दोन कोटीचा बैल घे किंवा एक कोटीचा बैल घे, कधी अर्ध्या रात्री फोन कर. दादानी तीन दिवसापूर्वी मला फोन केला होता, औरंगाबाद जालना साईडला आपण सांगू. मी आकाश शेठला फोनही करणार होतो का शेठ, दादा बोलतो दादा आपण तिकडे बैल घ्यायला जाऊ, पण दादाला मी बोललो आपल्याकडे बैल आणून असं काय लवकर होणार नाही, आपण चांगला वासरू घेऊ, भले दहा वीस लाखाचं घेऊ पण चांगलं घेऊ. दादा बोलतो तुला कितीचा घ्यायचा तेवढा घे, पण आपला भुंगाच्या बरोबर पळाला पाहिजे, एवढी दादाची जिद्द होती. पण आता दादा वासरू घ्यायची गरज नाही, आपला भुंगा आहे. कोसगावचं नाव पूर्ण महाराष्ट्रात केलं आहे.
अ, तसेच ना आपले मित्र देखील आकाश दादा आहेत आणि किरण दादा, त्यांची देखील नंदी विजय काय सांगाल?
माझ्या जीवा भावाचे आहेत, माझ्या सुखात माझ्या दुःखात आमचा समीर मगर झाला, आमचा आकाश शेटराव झाला, आमचा किरण भाऊ झाला, आमची सगळी मंडळी चांदपची सगळी मंडळी झाली, आमची कुंटोलीतली सगळी मंडळी झाली, जीवापाड प्रेम माझ्यावरती करतात. आणि एवढे सगळे आमचे जांभल्याचे मित्रमंडळी झाली, आमचे पालेबुद्रुकची झाली, परत आमचे भंगारपाड्याची झाली. मला जास्त आता बोलता येत नाही, आनंदाचा क्षण आहे, त्या क्षणामध्ये जास्त काला प्रतिक्रिया देता येत नाही, तोंड पूर्ण सुकलं आहे. पण उद्या किंवा परवा तुम्ही मुलाखतवाले या, सविस्तर मी बात चांगली मुलाखत देईल. आणि जी पण गाडी झाली ती मैत्रीपूर्ण झाली, सुंदर गाड्या पळाल्या, त्या हरले त्यांना पण अभिनंदन, आणि आम्ही जिंकलो आमच्यासाठी पण अभिनंदन.
त्यांचे अभिनंदन.
पण परत चान्स पाहिजे असेल तर शंभर टक्के मिलिंद पाटील देईल.